नमस्कार, आपली रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवूया इडली. तर इडलीसाठी मी सर्वप्रथम रात्री 4 वाटी तांदूळ भिजत घातलेला आहे. तुम्ही बघू शकता ते चांगले भिजलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी शाबू घातलेला होता आणि 4 चमचे मी पोहे भिजत घातलेले आहे, ते सुद्धा भिजलेले आहे. त्याचबरोबर मी 1 वाटी उडीद डाळ भिजत घातलेली आहे, ती सुद्धा भिजलेली आहे. तर सर्वप्रथम आपण हे थोडं थोडं घेऊन मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेऊया. बघू शकता आपलं तांदूळ आणि उडीद डाळ याचं वाटण आपलं तयार झाले. तर हे आपण हाताने एक चांगलं फेटून घेऊया, जेणेकरून सगळं मिश्रण आपलं आहे ते एकजीव होईल. आणि मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण याला 4 ते 5 तासासाठी झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपलं बॅटर इडलीसाठी तयार होईल. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर इडलीसाठी तयार आहे. थोडंसं घट्ट झालं आहे तर मी त्याच्यामध्ये पाणी थोडंसं ॲड करते आणि एकजीव सगळं हलवून घेते आणि इडली पात्र आहे त्याच्यामध्ये मी भरून घेते. इडली शिजत ठेवण्यासाठी मी इडली भांडं आहे त्याच्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एक एक इडली पात्र मी भरून घेतलेलं आहे. ते मी शिजवण्यासाठी एक एक ठेवत आहे आणि याला 10 ते 15 मिनिटासाठी आपण चांगलं शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता इडली आपली पूर्णपणे तयार आहे. मी काटा चमचा त्याच्यामध्ये घालून बघते, त्याला काही पीठ लागत नाही. आपली इडली तयार आहे. आपण सांबर तयार करण्यासाठी तूर डाळ घेतली 1 वाटी, मसूर डाळ 3 चमचे आणि मूग डाळ घेतली अर्धी वाटी. तर याआधी आपण शिजायला टाकूया. याच्यामध्येच मी कांदा आणि टोमॅटो घालणार आहे. चवीपुरतं मीठ आणि हळद घालून घेणार आहे आणि याच्यामध्ये टोमॅटो आणि कांदा घालून घेते मी. चवीपुरतं मीठ टाकते आणि अर्धा चमचा मी हळद घालते आणि याला मी 4 शिट्ट्या देऊन शिजवून घेते. आपण सांबरसाठी सर्वप्रथम गॅस चालू करून कढई गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार त्याच्यात कमी जास्त करू शकता. तेल गरम झाले की आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत फोडणीला.
जिरं गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. आपण फोडणीसाठी सांबर मसाला, धना पावडर आणि घरचं लाल तिखट ते पण त्याच्यामध्ये मिक्स करूया. मसाला पूर्ण आपण एकत्र येईल असं मिश्रण करूया. त्याच्यामध्ये आपण शेवग्याची शेंग, मी 2 शेवग्याची शेंग घेतलेली आहे, चांगली परतून घेऊया. मसाला चांगला त्याला लागेल असा बघायचा आणि थोडंसं पाणी नकळत सोडून 10 मिनिटांसाठी त्याला एक वाफ आणून देऊया चांगले. आपण हे झाकून ठेवूया. आपण याच्यामध्ये मगाशी तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, टोमॅटो आणि कांदा शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे आहे पातळ दाटसर त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि ह्याला चांगली एक आपण उकळी आणून देऊया, जेणेकरून आपली शेवग्याची शेंग थोडी जरी कच्ची असेल तर आपली शिजून निघेल.